चॅनलवर तुमचं स्वागत. आज गुढीपाडव्याच्या माझ्या सर्व फॉलोअरांना माझ्या आणि माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. खरशिंग गावामध्ये हा पहिला कॉल आहे. आडामध्ये तब्बल 25 फूट साप पडलेला आहे, कॉल आलेला आहे आणि हे रेस्क्यू आज पाडव्याचं आहे आणि पाहण्यासारखं होईल. आडामध्ये साप आहे, आपण कोणत्या पद्धतीने तो रेस्क्यू करता येतोय बघूया. श्रद्धा नाही आहे मित्रांनो, सर्व माझ्याबरोबर आहे आणि हे रेस्क्यू पहा. खरशिंग माझ्यापासून तब्बल 25 किलोमीटर आहे. आग आहे आणि हे रेस्क्यू पाहण्यासारखं. कुणी फोन कोणी केलता? तू केलतास काय भैया?
हो.
काल पाण्यात होता का नाही?
हा.
एवढा दिसत होता. वर आला तर बारीक दिसायला लागला. बारीक म्हणजे अंगण बारीक आहे, पण लय मोठा.
फळी काढून बसलाय. 2 दिवस झाला पडलाय.
नमस्कार मित्रांनो, चॅनलवर माझं स्वागत. तुमचं नाव काय भैया?
सत्यम वाघमारे.
सत्यम सत्यम वाघमारे म्हणून आहेत.
वाघमारे.
खरशिंग गाव येतं, दंडोबाच्या कुशीमध्येच हे गाव आहे मित्रांनो. सांगलीकडले सर्पमित्र पाण्याचा पूर आल्यानंतर साप सोडतात. त्या गावाला सर्पमित्रांनी साप म्हणजे थोडा राग येतो, पण शतशः भैयांचं अभिनंदन करतो. या गावाचं पण भरपूर असे साप वाचवले, त्यांना मानसिक त्रास होतो आणि ह्या भैयाचं अभिनंदन की त्यानं सुंदर वन्यजीव वाचवलेला आहे, जो की या आडामध्ये पडलेला आहे. जुन्या काळातला रहाट आणि आड असे पाहूया सुद्धा मिळत नाही आहेत. मी चॅनलवर तुम्हाला दाखवलेला आहे आणि कोणत्या पद्धतीने याला रेस्क्यू करावा लागणार आहे ते बघा. पण त्याला सुंदररित्या कोणत्याही पद्धतीने रेस्क्यू करून वनक्षेत्रात सोडला जाईल. आणि खरशिंग गावाचं शतशः माझ्या चॅनलवर अभिनंदन करतो की गाव खरंच चांगलं आहे. वनक्षेत्र तब्बल 3 किलोमीटरवर आहे दंडोबा वनक्षेत्र. प्रत्येकांना वाटतं की तिथं साप सोडले की आमच्या गावात येतात. माझ्याकडे तक्रार येते. पण सांगली जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठं वनक्षेत्र एवढंच आहे. सागरेश्वरचं लांब आहे मित्रांनो, पलूस तालुक्यात येतं, दुष्काळी तालुका आहे माझा कवठे महांकाळ. आणि हे साप वाचवण्याचं कार्य असंच चालू राहील. आज गुढीपाडवा असल्यामुळं आता भैया मला उतरायला येईल का नाही मी काळजी करालो यात.
तेच तेच कासरात बांधायला लागलं.
हा.
रोप टाकायला लागला.
कुत्री.
स्वरूपानंद, मी जरी उतरायचं म्हटलं याच्यात काय तर मला उतरायला येणं थोडं मुश्किल आहे. हा.
ह्या दगडावरून.
आणि तेवढा दगड धरायचा आणि खाली जायचं. पण मी साप धरताना माझं बॅलन्स थापा म्हणजे बोराट आहे बघ, बोराटी. बोराटीचा कुठं दिसतोय बघ की इथं. ते ते थापा काढ मोडून एकदम जाऊ.
चालेल का?
हा, आणा बघू तू मोठा फेस आणा त्यातला.
हे चालू दादा, हे चालतंय का हे?
कुठला? हे लय बारका आहे रे.
हे ह्याचा काढ की रे, ह्यातलं.
ह्याच्यातला काय त्या सापाला त्याच्यावर बसता आलं पाहिजे मोठा ठापावर. ही धर तुझ्या हातात, ही बाहेर सोडू.
खाली घ्या की रे सपवला खाली. कुत्रे इकडे घाण आणून टाकते.
इथं गल्लीत नाही नाही म्हणजे 15-20 कुत्रे आहेत प्रत्येक.
मंदिरापाशी आहे.
सगळी इकडे तिथे मागे.
तिकडे जा, तिकडे जा, मागे जा. हे, हे, हे खाली.
ए, घाण आहे रे, खाली जा, खाली जा.
आणि ते सगळे एकत्र बांधण्यापेक्षा नाही मोठा एखादा पाहिजे.
आडात उतरायला रिस्क नाहीये, पण मला जमलं पाहिजे ना. मी झाड आधीच आहे. परमानंद पायात हटत नाही ना रे, जातोय का? बस. हा? भैया, ती रशी पलीकडे, पलीकडच्या कडे नाही, बाजूला. किती पलीकडे?
आपल्याला द्यायची.
पलीकडे धरा भैया, सोड हळूहळू आता.
खाली सोड.
हा, सोड रे भैया. हा. सोड खाली. नाही त्याला लागत, सोड. सोड रे तू इकडे. हा.
हे दगड पडत बरं का?
वैभव दादा, लई
आता इकडे इकडे घ्या, अलीकडच्या कडेला. तुमच्या लक्षात येते. गेला खाली, आधी ठापा खाली जाऊन दे पाणी.
बघा.
हा. झाला गेला का?
सोडू का?
हा, सोड. व्यवस्थित लावा नाही शिट्टी. हे मी पलीकडे सांग.
ए, त्या दगडाला लोड देऊ नको. दगडा सगळं जातला खाली. व्यवस्थित बसा. दगड हलकीच की.
भैयांच्या बरोबर सोडला. त्याच्यापाशी नेऊन थांबवायचं.
उठलं का? ते पाहिलं उठलं.
नाही, मला नाही
कसला किती?
शेवटी मी जाणारच खाली. त्याला वर काढल्याशिवाय येतो ऐकता येतोय का बघूया.
लई झाला का होता?
थांब भैया, भैया, थांब थांब थांब. तुला त्रास व्हायला माझ्या लक्षात आलं. थांब, हा बस.
काय बोलत तुला?
बाय
हो बालपणात वाकडे.
ताट लागलंय.
काय उपयोग?
बस.
त्याच आहे आलाय.
हा, सोडतो आता. अलीकडे घे जरा. ती काढ करतो.
वैभव दादा, नको, ती लाकडा बिकडा धरू नको.
हा, हळूहळू सोड. हा, सोड सोड.
तुला काढ लागायला बोरा.
सोड, थांब. हा, घे पलीकडे. हा, नागाकडे घे.
दिसतंय. अरे बरोबर आहे.
आलं आलं.
जवळ यायला त्याला हलवते.
हॅलो हॅलो हल्ल्यात कर.
तुझ्या जवळ आला पाहिजे. इकडे इकडे.
ए फक्त बोल, हॅलो. दादा माग सरक रे.
हलकी बाबा ये.
ते साप घ्यायचं.
कुणाला कॅरेट आहे का कॅरेट?
हल्ला पाहिजे जरा तू.
हलतोय हलतोय, त्याला टच होईना ना भैया. तिथं हलव. हा, हलव, तिथं टच कर नुसतं. हा, त्याच्यावर तू
हा विशाल भाऊ, बघ आता.
टच कर त्याला, कर टच, टच कर. हा, टच कर आणि त्याच्यावर बसला पाहिजे तो. हा, तिथं लाव. हा, लाव तिथं, तिथं थांबव आपण त्याच्यापाशी. टच कर बाहेर आणि असं फिरून घे. त्याच्यावर चढतोय, थांब, त्याच्यावर चढतोय. बोराटीचा ठप्पा पाहिजे होता, त्याच्यावर चढतोय तो. थांब, घे अजून त्याच्याजवळ. भैया तुझ्याकडे घे, तिकडला भैया थोडं तिकडं पलीकडे.
तिकडे बाहेर.
तिकडे घे वैभव, तुझ्याकडे घे, तुझ्या साईडला. तुझ्या साईडला घे.
जरा खाली सोड, जरा खाली.
जरा इकडे. हा, जरा इकडे.
खाली टेकायला.
मागव. ए.
त्याच्या वर तो चढला पाहिजे, त्याच्यावर चढला भैया. हा, थांब, त्याच्यावर चढतोय, त्याला घासला नाही अजून थांबा. हा, त्याच्यावर चढला. हा, आता चढतोय, आता चढतोय. थांब, त्याच्यावर जरा हलवते, जरा नॉर्मल नाही ना. जाऊन जाऊन पडून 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 सोड, पडून पडून सोड पाहिजे. हा, टाक आडवा. टाक, हा, टाक आडवा टाक. टाक, त्याच्यावर जातोय, पुन्हा उचलायचं हळूहळू. थांबा थांबा, वर येऊन त्याच्यावर.
जरा थांबा.
माझ्यात दम नाही. बोराटीचा काटा आणला असता ना तुम्ही तोडून एक बोराटी, लगेच करेक्ट कार्यक्रम होतो लगेच. कुठं असणार आहे बोराटी? वल्ला ठप्पा लगेच बसतोय. भैया उचल. थांब थांब, येऊ दे इकडे.
काय गाडीवर बसली की?
खाली सोड, खाली सोड भैया, खाली सोड. इकडले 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 खाली सोड. इकडले इकडले ही बाजू खाली सोड. त्याच्यावर येऊन द्या. सोड सोड दे, सोड सोड खाली.
बोराटी आहे का कुठं?
आणि तिथे फसून स्कूटी ती घेऊन येते.
भैया खाली दे.
लगेच जाते, थांबले.
सारख्या मिनिटाला फोन करायला
ते ऑर्डर नाही रे.
काढ नाही तुझी, तुला ही केल्याशिवाय.
अजून 15, अजून अर्धा तास लागते वर काय येत नाही.
नाही येतोय लगेच. बोराटीचा काटा आणल्याशिवाय येईल मला वाटत नाही. चढ ना.
चढायसारखं काय नाही उद्या.
हा, नाही आहे म्हणताना जाऊ भैया वर घे त्याला, आपण दुसरा सोडूया, पर्याय नाही आपल्या पुन्हा.
जाग्या.
आपण ते करायला गेलो.
पडशील वरनं खाली, डोक्याला ताप करू नको.
करण त्याला धर मागणे.
किंग कोबरा
नागावा नागाच आहे. नागावानी म्हणतो ह्यो. नागच आहे.
पण बोराटी गावली तर लगेच
आहे ते थांबवतो तिथं तिथं तिकडे काय काम आहे?
जा घरला.
टाका टाका त्याला.
टाका आता तो आता येतोय.
ए ए चल की.
स्वरूपानंद ते स्टिक दे रे भैया माझे.
काय बोलाय बाप
जा लवकर गाडीकडे.
देवता त्याला आता झाला तिथं. येतो येतो येतोय फणी काढल्यावर.
चढतोय आता त्याच्यावर. हलवतो नुसतं ते. हा, खाली सोड आता. ह्याच्यावर येतोय उलटा. थांबा, 2 मिनिटं थांबा त्याच्यावर चढून. तो नक्की त्याच्यावर येतोय. उचल बघू जरा वर भैया. थांब थांब थांब.
जाड झालाय.
हा, उचल जरा. हा, जरा उचल. हा, जरा, हा जरा, हा. थांब थांब, आणि जरा जरा तिथं तिथं थांब, तिथं तिथं थांब थांब. साप आता वळून येतोय तिथं. थांब तिथं. तिकडे खडा टाक रे कोणतर भैया तिकडला एक. तिकडे मागे खडा टाक. अरे भैया, तू थापा तसाच घाल दबून. त्याच्यावर वर आला की उचलायचा. अरे माग माग, हा मागे टाक तिकडे.
मारू नका त्याला, त्याला टिपू नका.
मागे टाक.
दगड ती डिसोळा जातील खाली.
दगड मारा हवी.
तिकडे पुढे टाकायचा ना.
ए, कोण फुटा काय?
थांब, आता येतोय भैया. थापा खाली जातोय ना, है ना? हा, तुझ्याकडे वड, तुझ्याकडे वड. थापा, थापा तुझ्याकडे वड. हा, वर चढतोय त्याच्यावर. थांब थांब, हलवू नको आता, तू चढतोय.
काय मागाने तो गॅप काढायला लागला.
हलव जरा, तुझ्याकडे घे टापा थोडा. हा थोडा त्याच्यावर तू चढला पाहिजे एवढीच इच्छा आहे. चढलाय तो आला.
ए, चेष्टा करू नको. पडतील खाली.
त्याच्यावर येतोय, नक्की त्याच्यावर येतोय साप.
तुला 2 मिनिट कळतील काय.
आला बरोबर.
थांबा, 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 थांबा.
काय कोण आलाय?
थांब भैया. हा जरा थोडं नॉर्मल वर उचलायचं. नॉर्मल नॉर्मल वर उचल. नॉर्मल. हा, नाही नाही, उचल तू नॉर्मल उचल.
उई डोकं दिसते का तुला खाली?
नॉर्मल उचल.
थांबा थांबा, कालवा करू नका सगळी.
ए भैया तो.
अरे पशी मोटर नागा ये लवकर इकडं. समाज मंदिर पशी.
आला बघ भैया, ह्यो ठाप्यावर आला पाहिजे.
गजा गजबो.
मी इथं नाही.
राकेश
जा की काशीकर.
जातो जातो.
सांगेल त्याला आता.
पुढे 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 मार, पुढे मार इकडे. आता इकडे वाढा पाहिजे. जरा पुढे पुढे टाक, पुढे.
आलो एक 10-15 मिनिटं.
ते पुढे टाक.
उचल टाका, उचल भैया. हा उचल, त्याच्यावर चढून दे. हा थांब, चढतोय धर तसाच.
त्या पाण्यापासून पायरीवर जाऊन बसल्या त्या वरच्या.
चढून दे. चढून चढून थांब, चढतोय चढतोय, थांब भैया. भैया संयम ठेवायला लागतोय. थांब थांब, चढतोय, दाब खाली.
दाब दाब, शाबास रे बहादर, दाब तू.
आम्ही नाही घेऊन येतो, जा घरला, उन्हात थांबू नको.
हा इथे विशाल विशाल, हा जरा जरा तुझ्या बाजूवर तिकडे त्या साईडला.
भैयाकडे द्या, त्या भैयाकडे.
त्या बाहेर द्या, डॉक्टर साहेबकडे दे. हा हा तसं तसं हा.
ए बंटी बंटी.
तो उचल, आम्ही धरतो ह्यो. तो उचल.
बाहेर खाल्ला बी पडणार हो.
सावकाश घे भैया.
पडते तेवढं काढा.
हा भैया चढाला बघ भैया.
हलवू नका, जरा.
ओके. चढला बघ.
पडणारच आहे.
थांब बाबा, साप
अजून अर्धाच बघितलाय तुम्ही, त्याला पोहताना बघायचं.
बोल की. जनावर पण आहे इथे.
जनावर आहे मागं. ते आम्ही सगळे ॲम्ब्युलन्स तेवढं राहिले, बाकी सगळे तयार आहे.
2 दिवस झाले इथंच पडला.
ॲम्ब्युलन्स बी आहे, भाड्याला गेली.
ए, जरा मागणी चुकून मारा.
ए, त्याला मारू नका. साप पकड.
उचल उचल उचल, ओके.
ए, थांबा, काय करू नका, हळूहळू उचला, हळूहळू, त्याची ग्रीप तोडा.
थांबा, थोडं थांबा, शांत होऊ दे.
वर उचला, हळूहळू उचला, काय घेऊ नका.
तोंड इकडे केलं नाही.
हा, थोडं थोडं, हळूहळू हळूहळू, बस थांबा, हळूहळू.
शांत बसा.
नाही, सापाला ऐकू जात नाही रे.
सापाला ऐकू जात नाही. तुम्ही उचला, तुम्ही काय काळजी करू नका.
दादा, तुम्ही एक मिनिट दादा, तुम्ही त्या साईडला जावा.
मी धरतोय व्यवस्थित. भैया, आलो आलो.
ए, तुम्ही काही करू नका फक्त. शाजी बागत पाडत तिकडे त्याला.
हा, सावकाश भैया, सावकाश.
यार, बाहेर काढ की त्याला.
थांबा थांबा थांबा.
सोडणार आहे एखादी.
थांब थांब थांब, 2 मिनिट थांब, 2 मिनिट थांब.
पळा पळा, थांबू कुठं, पळा.
थांबा, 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 थांबा.
ए विशाल, थांब. ए माग सर पप्पू.
आला बाबांनो, कसा तर वर.
साहेब, कसं येणार नाही ते बाहेर काढा, नुसता सापच वडा कालीकडे
अरे, दगड दगड सोडू का?
नको थांब, नको थांब आता.
अरे नको, म्हणजे मी अडकून बसली रे.
आता आता सोड.
तुझ्याबरोबर नको. पळा.
सफेद घ्या तिकडे. हो शेत, तिकडे घ्या. घाण आहे.
दावा ना मागलं.
घेतो चला.
जरा कुत्र्याने शिशी केल्या, सावकाश. ए, उचलून घे, उचलून घे. धर, धर, त्या बारक्या धर सगळ्या.
मित्रांनो, न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण नाग खरशिंग गावामध्ये बऱ्याच कष्टातून काढलेला आहे. हा सापाचा मृत्यू झाला असता. त्या भैयाचं पहिलं शतश अभिनंदन, त्यानं पाहिला आणि कॉल करून ताबडतोब बोलवला. हा वन्यजीव येतो, याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येतो आणि तब्बल हा 4 दिवस झाला त्याच्या नजरेस आलेला होता आणि त्यानं सर्पमित्राला बोलवून या सापाला वाचवलेला आहे आणि त्याला आपण सुरक्षित, आता तो वर आलेला आहे, सुरक्षित याला बाहेर काढू. मी गेलो असतो म्हणजे वरच आलो नसतो भैया, कळलं? मला काढायला तुम्हाला कोणतर दुसरं बोलवायला लागलं असतं. ही बरी धडती झाल्या म्हणना. शांत कुठला आला या, त्याला कळलं झालंय वर आलाय त्याला.
काय यायचं नाही तुला आल्यावर. जा तिकडे.
रात्रभर पाण्यात आहे ना साप.
खाली काय लागले तोंडावर.
नागच आहे ना एकदम जबरदस्त. ह्याला भरणी एक कोणतर आणता.
चटणीचे.
फोन सुद्धा काढायची त्याची तयारी नाही, एवढा गार झालाय. गार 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 पाण्यात राहिल्यामुळे गार झालाय ना. ए, माझ्या गाडीतली बॅग आण तिथली. कोण आहे?
येतो येतो येतो.
मोटरसायकल मधली बॅग आण काढून भैया, बॅग आण. राहून दे भरणी, बॅग आण, बॅग.
गेलाय परदे.
ते ते आला. अरे पप्पू आलाय ते माझ्या गाडीत आहे, पुढे पुढे ब्रॅकेटमध्ये, युनिकॉर्नमध्ये.
युनिकॉर्न फळा तिकडे जाऊ दे. इकडे, इकडे.
युनिकॉर्न कुठं लावले मी? हा इथं
नर आहे मादी. खाली टेकवायची जरा.
मीटिंगमुळं फन नाही काढणार तो.
नाही, असं फन राहतो काढायला.
कसं असतंय सांगतो तुम्हाला, फन काढायला याला हे आहे, मग तो गारटलाय ना भरपूर, त्याला सेफ वाटलं, मोठ्या धोक्यातून तो बाहेर आला ना, धोका वाटला तर असे साप फन काढतात.
बरण्या आणल्या, बरण्या आणल्या, बरण्या आणल्या ती. त्या बरण्यात बसणार नाही.
ए बरं नाही माझ्याकडे मोठी आणू का?
आणा ना. ओ आणले की बाबा, थांबा.
त्यात बसतोय मी.
बसतंय का?
बावडे पिल्लू बसाय नाही त्यात.
चिंगमची बरणी.
गारटला तर आता त्याला गरमी लागाली ना. आणि नाग तुम्हाला तोंडावरनं ओळखतोय, त्याचा धामण आणि नागातला फरक कळतोय.
हे असं धरायचं.
तुम्हाला चावत नाही, हाताला काय लावले काय हो?
चावायचं काय आहे त्याला ते? आपण खोड काढतो त्याने त्याला हे केलं ना.
धरायचं टेक्निकल धरायचं नाही बाबा.
साप पकडणं ही कला आहे, तुमच्या लक्षात आलं? साप हा कलेनं पकडावा लागतो. या आपल्याला भाकरी करायला येईल का भैया?
चपाती
चपाती काय येत्या?
सुनील भावानं
हे शांत म्हणजे हे झालं, दमगीर लिहिली ते.
धामण होतं.
दमगीर लव पाण्यात एकदम. त्याच्या पुढे या ना तुम्ही, फन काढतोय तो भाई, लगेच फन काढतोय. धोका वाटला ना त्याला, धोका वाटला की फन काढतोय. तुमच्या लक्षात आलं? त्याला आता ताकद आली, त्याला कळलं की नाही, तरी पण तो गॉगलला चावत नाहीये.
नाक सहसा लगेच चावायचं नाही.
नाही नाही चावतोय की, हा गार झालाय ना पाण्यात पडल्यामुळं आडात.
आणले आणले, हा बघा असं पाहिजे.
वाचला बिचारा कसा तर.
कुठं सोडता दादा दंडोबा?
तो दंडोबाचा रखवाले आलाय की माझ्या माग, पानपट्टीवाले ते भैया.
हो, लय झाले हो म्हणून म्हणलो जरा कमी होते ती पुन्हा सोडा की.
लय झाले हो, लय झाले. आम्ही त्याच व्हिडिओ मध्ये सांगितलं खरशिंग गावाची व्यथा.
भरपूर झालेत नाही त्यात तुम्ही सोडताय, पुन्हा सांगलीवाली येते ती.
भरपूर झाले साप. नाही भाऊ, मी इकडे येत नाही दंडोबावर, मी
हो, बंद झाला काय?
त्यांनी डब्बा पण सोडतात.
दुसरीकडे सोडतोय. मी तुम्हाला सांगतो म्हणजे ती मागं लागून जाईल ती माझ्या.
त्याला होल पाडायला पाहिजे.
माझ्याकडे वनक्षेत्र आहे आणि आपल्याकडे गोनस बिनस नाहीत ना, नाग आहे.
गोरस पण आपल्या सापडते का नाही हो?
नाही नाही गोनस नाही, कवठेमहांकाळ तालुका गोनस नाही.
नाही.
मित्रांनो, व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवलं की खरशिंग गावात शतशः गावाचं अभिनंदन, की त्या भैयाचं पहिलं अभिनंदन.
आमच्या गावात भरपूर गोरस आहेत.
तो सारखा मला दाब देतोय की इथं साप सोडलेले खाली येते, तसं काही होत नाहीये. वनक्षेत्रात प्रत्येक सर्पमित्राला साप सोडायला एक वनक्षेत्र आहे, घरात तर कुणाच्या सोडू शकत नाही. माझे साप जे धामण आहेत ते मी ओढाकाठाला रिलीज करतोय आणि जे असे मोठे मोठे नाग आहेत ते वनक्षेत्रात करतोय. पण मी नाव सांगत नाही कारण मला धरत्यात, माझ्यावर करत्यात सगळी बिल माझ्यावर फाडतंय, बरोबर ना भैया? मी एकटा आहे आणि सांगलीचे परिस्थिती झाल्यावर त्यावेळी साप आणलेले आहे. त्या गावात पण कोणी गैरसमज करू नका. जरी अशी काय अडचण आली तर मला बोलवाय, मी येतो आणि साप धरून व्यवस्थित नेऊन सोडतो. आणि कोणी सापाला मारू नका. आणि एकदा यांचं सर्वांचं अभिनंदन. साप वाचवा निसर्ग वाचवा.